नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पार्ले कंपनीचा इतिहास आणि parle g हे फेमस कसं झालं या संदर्भात आजचा व्हिडिओ असणार आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खरं तर भारतात असं एकही व्यक्ती सापडणार नाही की ज्यांनी parle g biscuit खाल्ला नाही. 1980 ते 90च्या दशकात parle g हा ब्रँड खूप फेमस झाला. याच्या पाठीमागे बरीच मोठी कहाणी आहे. पार्ले कंपनीची सुरुवात कशी, कुठे आणि कशा प्रकारे झाली आणि पहिल्यांदा पार्लेंनी कोणतं प्रोडक्ट बनवलं हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. चला तर आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी parle g हे सुरू झालं. पार्लेजीचे संस्थापक मोहनलाल दयाल यांनी 1929 मध्ये विले पार्ले या मुंबईतल्या परिसरात पार्ले कंपनीचा छोटासा कारखाना सुरू केला. कंपनीची सुरुवात ही फक्त 12 कर्मचाऱ्यांनी झाली, जी आज 50,000 पर्यंत वाढली आहे. पार्ले कंपनी ही सुरुवातीला फक्त कॅन्डी बनवत होती. त्यानंतर त्यांनी टॉफी आणि इतर कॅन्डी बनवायला सुरुवात केली. पार्ले यांनी 1938 साली biscuit बनवायला सुरुवात केली. त्यांचं पहिलं biscuit हे साधं ग्लुकोज biscuit होतं, जे आज आपण parle g म्हणून ओळखतो. पूर्वी पार्ले ग्लुको या नावाने ओळखले जात होतं. वाढत्या स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर त्यांनी 1985 मध्ये पार्ले जीमध्ये बदल केले आणि त्याच्या जी नावातील अर्थ जिनियस म्हणून एका ब्रँडच्या मोहिमेअंतर्गत लॉन्च केला. आज आपण जे parle g बघतो ते प्लास्टिकच्या पुड्यांमध्ये येतं, पण पहिल्यांदा parle g हे बटर पेपरमध्ये गुंडाळून विकलं जायचं. नंतर त्याच्यात पॅकेजिंगमध्ये बदल केले गेले आणि नंतर ते वॅक्स पेपरमध्ये पॅक केले जाऊ लागले. पार्लेजीचे हे वॅक्स पॅकिंग दीर्घकाळ टिकायचं. त्यानंतर त्यांनी अनेक वर्षानंतर आजचं प्लास्टिकच्या स्वरूपातलं पॅकिंग आणलं. आजही काही ग्राहक म्हणतात की प्लास्टिकचा वापर जास्त होतो, त्यामुळे तुम्ही पर्यावरणपूरक असं पॅकिंग तयार करा. कंपनी आत्ता सध्या त्याच्यावर काम पण करते. parle g बिस्किटांबरोबर त्या पॅकवर असणारी एक छोटीशी मुलगी ही पण लोकप्रिय झाली. आता ही छोटी मुलगी कोण होती ते आपण जाणून घेऊया. पार्लेच्या पॅकवर तुम्ही एक छोट्या मुलीचं चित्र बघितलं असेल. सुरुवातीला त्याच्या पॅकवर फक्त उत्पादनाचं नाव असायचं आणि प्रिंट जाहिरातीमध्ये एक लहान केस असलेली मुलगी दिसायची. मग काही वेळाने बॉबकट असलेल्या गुबगुबीत मुलीचं छायाचित्र त्या पॅकेटवर छापलं जाऊ लागलं. अनेकांनी पॅकेटवर छापलेलं चित्र नीरू देशपांडे हिचं असल्याचं सांगितलं, जे तिच्या वडिलांनी क्लिक केलं होतं असं म्हटलं गेलं. पण नंतर कंपनीचे उत्पादन व्यवस्थापक मयंक शहा यांनी खुलासा केला की एव्हरेस्ट क्रिएटिव्हचे मगनलाल दहिया यांनी 60च्या दशकात हे बनवलेले एक चित्र होतं.
आज पार्लेजीची सुमारे 400 दशलक्ष बिस्किटं बनवली जातात. तुम्हाला हे खरं तर जाणून आश्चर्य वाटेल की पार्लेजीच्या कारखान्यात दररोज सुमारे 40 कोटी बिस्किटे ही बनवली जातात. एका महिन्यात सुमारे 125 कोटी बिस्किटे ही तयार केली जातात. यापासून सुमारे 100 कोटी पॅकेट्स तयार केले जातात, जे देशातील आणि जगभरातील सुमारे 50 लाख रिटेल स्टोअरमध्ये विकले जातात. असा अंदाज आहे की दर महिन्याला बनवली गेलेली पार्लेजीची बिस्किटे एका मागोमाग एक ठेवली तर ते पृथ्वी आणि चंद्र यांच्यातील 7,25,000 किलोमीटरचे अंतर कापतील. पार्लेजी ही 5,000 कोटींचा टप्पा पार करणारी पहिली भारतीय कंपनी ठरली. नेल्सनच्या सर्वेक्षणानुसार किरकोळ विक्रीत 5,000 कोटींचा टप्पा पार करणारा पार्लेजी हा भारतातला पहिला FMCG brand आहे. इतर कोणत्याही भारतीय biscuit ब्रँडच्या तुलनेत पार्लेजीची चीनमध्ये सर्वात जास्त विक्री होते, हे फार कमी लोकांना माहिती आहे. या सर्वेक्षणानुसार भारतात दर सेकंदाला 4551 पार्लेजी बिस्किटे खाल्ली जातात. आपल्याला आयात केलेल्या गोष्टींचं खूप वेड असतं, पण तुम्हाला जाणून हे आश्चर्य वाटेल, Parle G USA, UK, Canada, Australia आणि न्यूझीलंडसह अनेक देशांमध्ये आपला ठसा उमटवत आहे. पार्लेजीचे या सर्व देशांमध्ये उत्पादन युनिट आहेत. त्यामुळे आता पार्लेजी खाताना तुम्हाला त्याचा इतिहासही माहिती असेल. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.